जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव लंबोदर पीतांबर श्रीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा बाप्पा सजना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव संसारी अनाथ नाथे अंबे कोणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, तारी पडलो आता. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, सुरवरी सुरवर तारक संजीवनी. जय देव जय देव. काही जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरी सुरवर तारक संजीवनी. जय देव जय देव. केसापासून सोडी
आली.
कशानं?
धन्याच्या लेकरांच्या पावलाने आली.
काय आलं?
लक्ष्मी आली.
कशानं?
घराने शेताने लक्ष्मी आली.
काय आले?
लक्ष्मी आली.
काय आलं?
लक्ष्मी आली.
काय आलं?
लक्ष्मी आली.
पालत करा किती?
सासूच्या पावलाने.
सांगताय.
धक्का दिल्यामुळं हे झालं.
जास्त ठेवायचं हो धान्य, धान्य जास्त ठेवायचं.
नाही, ते परत तसंच होते.
मोबाईल.
आता जरी आणलं तरी होतंय. मंडपच्या काय तिने काढायचे इकडे तिकडे. बघ की छान पण दिसतंय. जरा त्यांच्यापेक्षा वेगळा कलर.
3800.
<laughs>